राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फिटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
सन्माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आणि सन्माननीय मंत्री संजय भाऊ सावकारे यांची तारीख घेऊन, त्यांची वेळ घेऊन या सर्व महिलांना आम्ही ह्याच ठिकाणी भांडे वाटणा वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्व बांधकाम कामगार आणि बांधकाम कामगार महिला यांना शासनाच्या वतीने भांडे वाटपचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आज आमच्या प्रभाग प्रभागामध्ये भोईनगर भागामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री पवार साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने आज जळगाव जिल्ह्याचे आमचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील तसेच आपल्या भुसावळ तालुक्याचे आमदार तसा तथा वस्त्रोद्योग मंत्री आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही भुसावळ शहरामध्ये भोईनगर या भागामध्ये भांडे वाटणा वाटणाचं नियोजन केलेलं आहे. आज रजिस्ट्रेशन करण्यात येणार आहे. जवळजवळ आज तुम्ही पाहत आहे भुसा भोईनगरमध्ये सहाशे ते सातशे महिला इथे एकत्रित झालेल्या आहे. आज यांचं संध्याकाळपर्यंत रजिस्ट्रेशन करण्यात येईल. त्यानंतर सन्माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आणि सन्माननीय मंत्री संजय भाऊ सावकारे यांची तारीख घेऊन, त्यांची वेळ घेऊन या सर्व महिलांना आम्ही अ, ह्याच ठिकाणी भांडे वाट वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात येणार आहे.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत, मेवाड़ धरा का राजा। यो शेर।
दानव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास three B H K luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात three B H K luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त three B H K luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.